तुमचं नाव काय?
सविता गणेश जगताप.
बरं, कुठले तुम्ही?
मी अकलूजची.
बरं.
हां, तिथं
का हां, काय अपघात नेमका झाला काय? किती जण होता तुम्ही तुमच्या घरातील?
मी, माझी मुलं, मी.
हां, किती जण? तुमचे दोन मुलं का?
हां, माझी दोन मुलं होती.
हां.
हां.
बरं, काय कसं झाला अपघात? काय नेमकं काय त्याविषयी काय माहिती आहे?
माहिती ना, आम्ही बसलोच होतो, मी मुलांशी बोलतच होते. अचानक गाडी अशी अशी पलटी झाली की एका साईडलाच पलटी झाली.
बरं.
पूर्ण प्रवासी एका साईडला सगळे झाले होते.
बरं.
मग ह्या ड्रायव्हर पण, त्यांची पण नाही काय चूक, म्हणजे ते पण वाचवायचा प्रयत्न केला आम्हाला, मागची काच फोडून त्यांनी बाहेर काढलं तिथं.
बरं.
त्यांचं पण काय नाही.
तुम्हाला काय जखमा झाल्या का? तुमचे दोन मुलं आहेत.
पाठीला, ह्याच्या पाठीला लागलं.
हां,
हा पाठीमागं होता ना, पाठीला.
त्याला खरचटले?
हा, खरकटले आणि डोक्याला इथं मोका मार लागला, म्हणजे टेंगुळ आला त्याला.
बरं.
हा, माझं ही तोंड चेंबलं होतं, त्याच्यामुळे इथं तोंडाला लागलं मला.
बरं.
बाकी काय.
काय त्यामध्ये तुमची एक बॅग हरवली असं तुम्ही म्हणताय, नेमकं काय काय झाले?
हां, बॅग माझी तिथंच राहिली व.
बरं, हां.
हां, त्या बॅगमध्ये चार पाच रुपये होते आणि माझे कपडे हे आले, माय माहेरवरनं आले होते मी व.
बरं. हां.
मग आता माहेरवरनं आलं, सगळं आईने दिलेलं होतं.
बरं, तुम्ही कुठून कुठून कुठं चालला होता? कर्जतवरनं का?
मी आता, हां, कर्जतवरनं आलते मी.
हां.
आणि आता इकडं अकलूजमध्ये इथं करमाळ्यात उतरून आता अकलूज गाडी पकडणार होते.
बरं, आता तुमच्याकडे काहीच पैसे नाहीत?
तुम्हाला कुठं लागलाय, काय मार लागलाय तुम्हाला कुठे काय?
म्हणजे आहेत तसे दोन तीनशे रुपये आहेत माझ्याकडं.
बरं बरं, मग आता जाण्या जाण्यासाठीच आता हे नाही म्हणायचं, तुमच्याकडे पैसे नाहीत पुरेसे.
हां हां.
बरं.
तुमच्या बरोबर पेशंट कोण होतं, म्हणजे लागलंय कुणाला तुमच्यात?
तोंडाला पण हे लागलं.
हम्म, हम्म.
अपघात एवढं नाही आठवतं की पूर्ण गाडी अशी पूर्ण अशी अशी अशी
हां हां. तुम्ही घाबरलात का झाल्यावरती?
गाडी झालेल्या होत्या. घाबरला. हा पाठीमागं होता ना, म्हटलं असा आरडत होता पाठीमागं.
हां.
मी म्हंटल म्हणलं
कुठं खांबावर?
झाड होतं, झाड झाड होतं, झाड झाड होतं.
झाड होतं आणि हा पाठीमागं होता, ही माझ्यापाशी होती म्हणून हिचं मला समजलं.
हां.
पण हा म्हणलं पाठीमागं ह्याला किती लागलं, हा वर चढला त्याच्यावरती आणि वरनं मला हाक मारत होता.
होय.
हम्म.
तुमच्या
त्यांना लागलं, त्या बाबांनाच लागलं.
नाही नाही, आणखी आणखी जास्त कुणाला लागलं होतं? तुम्ही कुठून कुठं चालला होता?
आम्ही शिरबान नेऊन आलतो.
बरं.
आम्ही आता बार्शीला चाललो होतो.
बार्शीला.
बाबा इंजेक्शन दिलं ना?
तू येतच थांब. माझा आई संपलेला एक मिनिट.
किती त्यांच्या पायाला किती टाक्याला पडले ते, काय लागले ते?
पंचवीस.
हो, तुम्ही माझ्यामुळे आता थांबला होता.
पंचवीस टाके पडलेत. बरं.
पूर्ण
हे माझ्यामुळे आता
काय?
दातात भरलं आहे बा.
थांबले होते ना, तर हे चला पुढे जाऊन धडकत होते.
दाखवायचं म्हणलं तर मला ल- माझ्या काय
हे तर आपले ह्याला काच.
अरे राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
स्वतः काल हे केलंय मी.
हं.
मी मुलगी होती म्हणून म्हणलं मुलगी अंगावर जादा नको.
हं. काय त्यांचं वय काय आहे बाबांचं?
बाबांचं ते फुकट तिकीट आहे त्यांना.
हं. नाही, वय किती आहे वय?
होय.
ऐंशी आहे. होय. एवढ्या म्हातारपणात त्यांना आता लागणं खूप अं, हे आहे.
आता त्यांचा जावाई वारला म्हणलं तर जा जावाईच्या वर सरळ जायचं नाही का मी?
त्यांना म्हातारपणात लागणं खूप दुर्दैवी आहे.
हा, हे म्हणणं हे म्हणणं.
हा.
मीच काचा फोडल्या गाड्यांच्या.
बर, तुम्ही काचा फोडून लोकांना मदत केली बाहेर काढायला.
मग आत- मग आता का मी मला लागलो कमी म्हणून त्यांच्यावर पण करलं त्याला पर्याय काय त्याला.
तुम्ही कुठले आहेत बाबा?
मी रावण होतो दौंड तालुक्यातला.
होय. कुठे चालला आहात तुम्ही?
मी टेंभुर्णीला जात होतो, करमाळा- कर्जतवरून गाडीला बसलो मी येत होतो. नशीब आमचं म्हणायचं चांगलं, कसली गाडी धुरळा उडाला धुरळा.
बर.
तुमच्यासोबत कोण कोण आहे?
मी एकटाच आहे सर.
एकटाच होता का तुम्ही? हा,
श्री बिटरगाव, श्री बिटरगाव.
श्री बिटरगाव. कुठून कुठं चालला होता तुम्ही?
कर्जतून करमाळा.
होय. काय कुठं लागलंय, कसं काय?
दात ते सगळं हलतं इथं.
होय.
मुक्कामाला इथं लागले गुडघ्याला.
बर बर बर. हां, तुम कोण कोण चाललं होतं?
मुलगी मी.
बर. हां, दिदीला काय लागलं का? नाही लागलं. बर.
काय बरं.
हा, डॉक्टरने तपासलं सगळं?
गोळ्या ते दिल्या.
गोळ्या ते दिलेत का?
त्यांना ऑपरेशन झाले म्हणून मी तसेच ठेवले.
कशा डोळ्याचं ऑपरेशन झालं का तुमचं?
हा, डोळ्याचं ऑपरेशन झाले, दोन महिने झाले माझ्या डोळ्याला.
हं. बरं.